स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही सगळे कसे आहात? आशा करते सगळे मस्त मजेत असताल. तर आज आपण बनवणार आहोत अंड्याची भाजी. त्यासाठी बघा इकडे मी सामान घेऊन आलेले आहे. नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे मी अंड्याची भाजी कशी बनवणार आहे सोप्या पद्धतीने. तुम्ही सगळ्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नवीन कुणी असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊ आता घरात. ही बघा इकडं माली माली नुसती हसत राहते मला व्हिडिओ काढताना. तर चला दाखवते मी तुम्हाला अंड्याची भाजी कशी बनवायची. तर बघू शकता तुम्ही, मी सामान घेऊन आलेले आहे. तर नक्कीच मी दाखवणार आहे तुम्हाला माझी सोप्या पद्धतीने अंड्याची भाजी कशी बनवायची. तर चला आपण लागू तयारीला. तर चला करू आपण सुरुवात अंड्याची भाजी बनवायसाठी. बघू शकता इकडे मी सगळं सामान घेतलेलं आहे. हे आहे खोबरं किस, इथं लसूण, थोडीशी चण्याची डाळ आणि इथं आहे कोथिंबीर आणि हे आहेत अंडी. तर घेऊ आपण अंडे शिजवायला. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा सगळ्यांनी आणि व्हिडिओ कसा वाटते कमेंट करून सांगा. तर ठेवू आपण अगोदर अंडे शिजायला. अंडे शिजायला ठेवले, अंडे शिजायला.
गरंग
तर ह्या साईडला ठेवला बघा मी तवा ते मसाला भाजायसाठी. इथं मी फक्त हे 2-3च हे घेतलेले आहेत, खोबरं, लसूण आणि थोडीशी चण्याची डाळ. तर घेऊ पटकन आपण हे सगळं भाजून आणि ह्याला सगळं तेलामध्ये भाजून घेणार आहे मी, फक्त लसूण सोडून खोबरं आणि चण्याची डाळ. पटापट आपल्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर घेऊ पटकन मसाला भाजून. या इकडं ठेवली आपण चण्याची डाळ टाकली तव्यावर भाजायला. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं तेल, तेलामध्ये भाजणार आहे मी.
काय मालिका.
तर बघू शकता तुम्ही चण्याची डाळ लाल अशी आपण भाजून घेतलेली आहे. घेऊ आता प्लेटीत काढून आणि टाकू आपण खोबरं किस. खोबरं किस पण मी तेलामध्येच भाजून घेणार आहे.
गाडीतले माणसं कुठे गेले? तुम्ही दोघे चला.
खोबरं किस भाजून पटकन,
हा, थैली घेतली माझी.
खोबरं किस पण भाजून घेणार आहे तेलामध्येच मी. छान असं थोडंसं लाल होऊ द्यायचं आहे. थोडासा गॅस फास्ट करते, म्हणजे करपलं पण नाही पाहिजे, लक्ष द्यायचं खोबऱ्यावर. तिकडं अंडे शिजतायत. तर बघा तुम्ही खोबरं पण छान असं लाल भाजून घेतलेलं आहे. घेऊ आता आपण प्लेटीत काढून. हे अंड्याच्या भाजीसाठी आपण सगळा मसाला भाजून घेतलेला आहे. सगळा म्हणजे फक्त चण्याची डाळ आणि खोबऱ्याचं किस आहे आणि लसूण आणि कोथिंबीर, हे सगळं झालं आपलं रेडी. आता आपण ह्याच्यामध्येच टाकणार आहेत मीठ, चवीसाठी मीठ पाहिजे मीठ. तर हा मसाला काढून घेऊ पटकन आपण मिक्सरमधून. इकडे शिजतायत अंडे, तोपर्यंत आपण घेऊ मसाला काढून. तर यूट्यूब फॅमिली आपला मसाला झालेला आहे मिक्सरमधला, बघू शकता तुम्ही, तुम्हाला मी दाखवते. हे आहे मसाला, मिक्सरमधून काढलेला मसाला रेडी झाला आहे आणि अंडे पण शिजून झालेले आहेत. हे बघा इकडे अंडे. आपण करू गॅस बंद. गॅस बंद केलेला आहे. टोप घेऊया खाली. हे बघा इथं अंडे पण शिजलेले आहेत आणि मसाला पण रेडी आहे. तर चला आपण पटकन आणि झटपट करू अंड्याची भाजी.
हे गावाकडून आणलेला मसाला ना?
तर हे बघा, आम्ही गावाकडून आणलेला लाल तिखट मसाला आहे. मी हेच यूज करते, आता सध्या तर हेच यूज करते. तर चला लागू आपण भाजीच्या तयारीला. इथं आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल पण टाकलेलं आहे. आता मी टाकणार आहे बघा हा मसाला. हे लाल तिखट मसाला आहे, हे गरम मसाला आहे आणि हे अंडा मसाला आहे. तर घेऊ आपण पटकन तेलात टाकून. तर आपण सगळा मसाला टाकलेला आहे. आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये मिक्सरमधला मसाला. तर आपण बघा मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला पण मसाला टाकलेला आहे. आता छान असा आपण लाल मस्त फ्राय करून घेऊया. तोपर्यंत घेऊ आपण अंडे सोलून. गॅस थोडा कमी करते आणि तोपर्यंत अंडे सोलून घेते. तर यूट्यूब फॅमिली घेऊ आपण अंडे सोलून पटापट. मसाला फ्राय होतोय तोपर्यंत घेऊ आपण अंडे सोलून. तर बघू शकता तुम्ही यूट्यूब फॅमिली, आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे, तरी पण आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अंडे. तुम्ही आता म्हणतात मग मसाला, तर घेऊ आपण अंडे टाकून. <clears throat> मसाला फ्राय केल्याच्या नंतर अंडे टाकायचे, असे छान मस्त भाजी लागते. आणि 2 अंडे मी असे कट करून घेतलेले आहेत, कारण की भाजी खूप छान लागते. 2 अंडे फोडून टाकलेत मी. सगळे अंडे झाले टाकून. आता वापस मसाला छान असा थोडासा फ्राय करून घेऊया आणि मग टाकू आपण पाणी. रस्त्यावाली भाजी बनवणार आहे मी. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा आणि पटापट चॅनलला सबस्क्राईब करा नवीन वाल्यांनी. बघा कसा मसाला झालाय, किती मस्त मसाला फ्राय झालेला आहे, बघू शकताय तुम्ही यूट्यूब फॅमिली. आणि ज्यांना कोणाला अंड्याची भाजी बनवायची असतात सोप्या पद्धतीने, तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर घेऊ आता आपण पाणी टाकून. आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तर बघू आपण आता डायरेक्ट आपली भाजी झाल्यावर. बाबा. तर यूट्यूब फॅमिली आपली भाजी झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर बघू शकता आपली भाजी छान अशी अंड्याची झालेली आहे. बघा खूप सोप्या पद्धतीची भाजी आपल्या अंड्याची झालेली आहे, रस्सा भाजी. तुम्हाला जर बनवायची असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर यूट्यूब फॅमिली आपले इथून पुढे रोजच्या रोज व्हिडिओ येत राहतील. काही कामानिमित्त आपले व्हिडिओ येत नव्हते, तर इथून पुढे रोजच्या रोज आपले व्हिडिओ येत राहतील. तुम्ही सुद्धा सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ बघायला भेटतील. बाय.